कणकवली कॉलेज रोड येथील लक्ष्मी विष्णू मंगल कार- कार्यालय महालसा ब्रँड सेल मोठ्या धूमधडाक्यात सुरू झाला आहे. फॅक्टरी स्टॉक क्लिअरन्स सेल असल्याने सुरुवातीपासूनच या सेलला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. रुपये नऊशे नव्याण्णवमध्ये एक किलो ही भन्नाट स्कीम लक्षवेधी ठरत आहे. ही स्कीम ग्राहकांना फायदेशीर आहे. या सेलमध्ये ब्रँडेड कपडे माफक दरात खरेदी करण्याची संधी आहे. निश्चितच महाबचत करणारा हा महासेल ब्रँड सेल आहे. ग्राहकांसाठी बंपर सेल ठरत आहे. यात सर्व प्रकारचे jeans, T shirt, shirt, top, kurti, night pant, Bermuda, sari, leggings, palazzo आणि लहान मुलांचे सर्व प्रकारचे साईजनुसार कपडे उपलब्ध आहेत. हा सेल तीस नोव्हेंबरपर्यंत सुरू असणार आहे. तर आजच भेट द्या महालसा ब्रँड सेलमध्ये.
महालसा ब्रँड सेल आपल्या कणकवलीमध्ये आलेला आहे. सर्वप्रथमच कोकणामध्ये, अगदी महाराष्ट्रामध्ये हा सेल जो आहे तो पहिल्यांदाच आलाय. आणि या सेलचं एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये एक किलो नऊशे नव्याण्णव असा या सेलचं एक मोठं वैशिष्ट्य आहे की आपले आपल्याला जे स- कपडे घ्यायचे आहेत, विविध प्रकारचे कपडे जे आहेत ते अ, एक किलो अ, घेतल्यानंतर नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये हे आपल्याला अ, कपडे मिळणार आहेत. अशा पद्धतीचे वेगवेगळ्या अ, मग जीन्स असेल, टी शर्ट असेल, अ, म, छोट्यांचे प- क- कपडे असतील, अ, साड्या असतील, या पद्धतीचे सा- विविध प- पद्धतीचे या ठिकाणी आपल्या या सेलमध्ये कपडे आपल्याला खरेदी करता येणार आहेत. ते चांगल्या क्वालिटीचे अशा पद्धतीचे हे ब- हा जो सेल आहे आणि याला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. सोळा नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर पर्यंत हा सेल जो आहे तो कणकवलीच्या लक्ष्मी विष्णू मंगल कार्यालय येथे हा अ, असणार आहे आणि या ठिकाणी विविध प्रकारचे कपडे आपण खरेदी करू शकता. अ, अशा पद्धतीचा या ठिकाणी सेल लागलाय. या सेलला आता चांगला प्रतिसाद मिळत आहे. नऊशे नव्याण्णव मध्ये एक किलो कपडे आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत.
पाहूयात काय काय आहे.